हाय, हॅलो, नमस्कार. मी सुवर्णा, Suvarna's Home Kitchenमध्ये तुमचं परत एकदा अगदी मनापासून स्वागत. मी खूप छान अशी तुम्हाला आज सगळ्यांना आवडणारी कोथिंबीर वडी दाखवणार आहे, ती पण अगदी सोप्या पद्धतीने. तर मी इथे घेतली सगळ्यात पहिल्यांदा कोथिंबीर. कोथिंबीर छान स्वच्छ धुवून वाळवून मग चिरून घेतलेली आहे. चिरल्यानंतर धुवायची नाहीये. इथे मी 2 वाट्या कोथिंबीर घेतलेली आहे. कुठलीही वाटी घ्या तुम्ही, त्या प्रमाणात घ्या. 2 वाटी कोथिंबीरीसाठी मी इथे घेतले 1 वाटी डाळीचं पीठ, त्यात 2 चमचे त्यात घ्यायचे तांदळाचं पीठ. तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही स्किप केलं तरी काही हरकत नाही. 2 चमचे टाकायचे आपल्याला दही. इथे दही नसेल तर तुम्ही अर्ध लिंबू पिळलं तरी चालेल. 1 चमचा घ्यायचंय मीठ. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकता. मी इथे 1 ते 1.25 चमचा घेतलाय, हा माझा छोटा चमचा आहे. आता हे सगळं छान मिक्स करून घ्यायचंय आणि थोडं थोडं पाणी करून छान त्यात आपल्याला छान पीठ तयार करून घ्यायचंय पातळ असं. सुरुवाती एकदम पातळ असं पीठ आपल्याला तयार करून घ्यायचंय. साधारणतः आपलं वरण असतं ना तितकं पातळ किंवा घट्ट दूध असतं तितकं आपल्याला असं पातळ पीठ तयार करून घ्यायचंय. इथे घेतलेत मी 3-4-5 हिरव्या मिरच्या, 1 इंच आल्याचा तुकडा, 5-6 लसूण पाकळ्या. हे सगळं छान आपल्याला बारीक करून घ्यायचंय. तुम्ही कुटूनही घेऊ शकता किंवा मिक्सरमध्ये छान बारीकही करून घेऊ शकता. या पद्धतीने थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे. बारीक ताट किंवा मग ट्रे घ्यायचा आहे आणि त्याला तेल लावून ठेवायचं आहे. म्हणजे जेव्हा आपली वडी तयार होती त्यावेळेस आपल्याला ती पटकन सेट करायला ठेवण्यासाठी. लावल्यानंतर काय करायचे, थोडेसे तीळ असे आपण टाकून ठेवायचे ट्रेवरती. ते आपल्याला 2 ते 3 चमचे तेल टाकून घ्यायचंय. 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरं, अर्धा चमचा हिंग, अर्धा चमचा हळद आणि छान आपण जे वाटण करून घेतलंय ना ते वाटण. तुम्ही जर नैवेद्यासाठी वडी करत असाल तर तुम्ही लसूण त्यावेळेस नाही टाकला तरी चव छानच येते. आणि लगेच आपल्याला टाकायची आहे कोथिंबीर. कोथिंबीर ओली नाही घ्यायची आहे, म्हणजे आपली वडी मऊ होत नाही. पांढरे तीळ आणि 2 चमचे दाण्याचं कूट. मी इथे बारीक दाण्याचं कूट घेतलंय. तुम्ही जाडसर दाणे करून आवडत असतील जाडसर तुमच्याकडे तर तसे घेतले तरी चालतील, अर्धवट कुटलेले. इथे 1 ते 1.5 चमचा घेतली आहे धने जिऱ्याची पूड आणि थोडंसं टाकते अर्धा चमचा लाल तिखट. 1 ते 1.5 मिनिटात छान परतणं होऊन जाते. आता जे आपण डाळीचं पीठ कालवून ठेवलेलं आहे ना पाणी, ते यात पटकन टाकून घ्यायचंय, हळूहळू नाही टाकायचंय. आणि लगेच छान हलवायची. ते लगेच एक 3 ते 4 मिनिटात लगेच आपली पीठ छान घट्ट होतं. बघा किती पटकन लगेच घट्ट होतंय. त्याची 1 चमचा साखर. तुम्ही साखर नसेल आवडत तर नाही टाकली तरी चालणार आहे. साधारणतः 3 ते 4 मिनिटात आपलं पीठ छान घट्ट होऊन जातं. बघा आपलं पीठ आता छान घट्ट झालेलं आहे. 3 मिनिटात, अजून 1 मिनिट आपण तयार करू. तयार झालेलं आहे. 4 मिनिटात आपलं पीठ तयार झालेलं आहे. आता आपण जो ट्रे तयार करून ठेवलेला होता ना त्यातच हे बॅटर लगेच काढून घ्यायचंय. आणि लगेच छान आपल्याला वडी सेट करून घ्यायची. सेट व्हायला अगदी वेळ नाही लागत, 5-1 मिनिटात लगेच थंड होते ही वडी. छान असं आपले हे सारण तयार झालेलं आहे वडीचं.
आपण सोडा, इनो वगैरे कुठेही काही वापरलं नाही तरी ही वडी खूप छान कुरकुरीत होते, खमंग अशी वडी तयार होते आपली. हे थोडंसं गार होऊ द्यायचंय आणि मग वड्या पाडायच्या. लगेच गार होतं. हे बघ, याला गार व्हायला वेळ नाही लागत. कुठेही हाताला चिटकत नाही अगदी गरम असतानाही, म्हणजे आपलं वडीचं पीठ छान तयार झालंय, झालेली आहे. आता आपली वडी छान बघा किती पटकन सेट झालेली आहे. खूप कमी वेळात ही वडी सेट होते छान. तुम्हाला पाहिजे त्या आकारात तुम्ही छान लगेच अशा हे करून घ्यायचंय, वड्या पाडून घ्यायच्या. बघा कुठेही सुरीला चिटकली नाही, म्हणजे आपलं पीठ खूप छान तयार झालं आणि आपल्या वड्याही अगदी पटापट निघताय, किती छान तयार झाल्यात. आता या तुम्ही डीप फ्रायही करू शकता किंवा शॅलो फ्रायही करू शकता. तेल छान तापून घ्यायचं आणि गॅस मीडियम करायचा नंतर, आणि आपल्या वड्या छान एक एक करून सोडून तळून घ्यायच्या. मीडियम गॅसवरच तळायची, म्हणजे ती आतपर्यंत छान तळली जाईल. ब्राऊन कलर झालाय, अशी ती काढून घ्यायची. आपली वडी किती छान मस्त अशी तयार झालेली आहे. मस्त अशी कुरकुरीत खमंग अशी वडी तयार आहे. वरतून कुरकुरीत आणि आतून अगदी मऊ. मी तुम्हाला एक फोडून दाखवते. ही तुम्ही हिरव्या चटणी बरोबर, सॉस बरोबर, चिंचेच्या चटणी बरोबरही खाऊ शकता. तुम्ही नक्की करून बघा, करायला अगदी सोपी, भांड्यांचा पसारा नाही, हात चिकट होत नाही, काही नाही. खूप सुंदर अशी वडी आपली तयार होते. आजची ही माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.